स्वामी सांगतात, स्वतःला असं बनवा की आपण ज्याच्या जवळ आहोत त्याला गर्व वाटला पाहिजे आणि ज्यांच्या जवळ आपण नाही त्यांना पश्चात्ताप झाला पाहिजे. दररोज स्वामींना प्रार्थना करा की आजपर्यंत जे तुम्ही मला दिले आहे ते सगळे तुमचेच आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तुम्ही मला जे काही दिले ते भरपूर दिले. राहिलेले आयुष्यसुद्धा सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीने जगण्यासाठी तुमच्या नामस्मरणाची ताकद, शक्ती मला द्या व तुमची आठवण सतत मला होऊ द्या. मनाचा परिणाम हा नेहमी शरीरावर होतो, म्हणून स्वामी माझ्या मनात नेहमीच चांगले विचार येऊ द्या. स्वामी महाराज, तुम्ही मला चांगले आरोग्य दिल्यास तुमची सेवा मला अखंड करता येईल आणि स्वामी महाराज, तुमची सेवा करताना हे शरीर तुमचेच आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तुम्हीच घ्या. माझ्या आयुष्यातील गुप्त शत्रूंची संख्या तुम्ही कमी करा. माझ्या वैवाहिक जोडीदाराला, कुटुंबियांना चांगले आरोग्य प्रदान करा व त्यांना माझ्याशी चांगलं वागायची बुद्धी द्या. माझ्या जीवनात जे काही भोग असतील ते स्वामी तुमच्या आशीर्वादाने व कृपेने नाश होत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी सांगतात, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग तो आनंद, प्रेम असो अथवा दुःख. समाधान ही अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ती सापडली तोच खरा सुखी मनुष्य होय. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकट समयी भिवू नकोस, मी उभा आहे तुझ्या पाठीशी असं म्हणतात ते माझे स्वामी. स्वामी सोबत असतील ज्याच्या तो कधीच एकटा पडणार नाही. आयुष्याच्या मार्गावर रस्ता कधीच चुकणार नाही. स्वामींची कृपा असेल तर उजळेल दिवा ज्ञानाचा, उजळेल आयुष्य सारे, कमी होतील दुःख सारे, मार्ग मिळेल आत्मज्ञानाचा. स्वामी माऊलींच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात आनंद येऊ देत, हेच माझे स्वामींकडे मागणे. तुमच्या मनातील सर्व चिंता तुम्ही स्वामींना सांगा, स्वामी त्यावरचा मार्ग शोधतील. तुम्ही निर्धास्त राहा व स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींचे नामस्मरण नित्य करा. स्वामींच्या कृपेने सुख येईल तुमच्या आयुष्यात परतून. तुम्ही फक्त स्वामींवर श्रद्धा, विश्वास ठेवा मनापासून. स्वामी महाराज, तुमच्या कृपेनेच मला आयुष्य जगायची रीत समजली. दुःखावर मात करायची आता मला सवय लागली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.